आपण आलो होतो वाघामाता संस्थांमध्ये. मला आला होता आपल्या अभयदादा वाजपेयी यांचा फोन. यांचा नेहमीच पाहिलं मी की फोन कशासाठी येते तर मोठमोठे हिंदू धर्मासाठी उपक्रम चालवतात. आता माझ्या मागे जे तुम्ही पूर्ण हे महिला वर्ग दिस पाहून राहिले, यांना काहीतरी कावड यात्रेसाठी बोलावलं आहे. हे सगळेचे सगळे हिंदू हिंदू महिला वाहिनीच्या ह्या सदस्य आहेत. काहीतरी यांचा उपक्रम आहे. आणि समोर जर आपण बॅनर पाहिलं तर शिवशक्ती कावड यात्रा, काहीतरी कावड यात्रेचा प्रोग्राम आहे. आपण इथले जे अध्यक्ष आहेत, जे पदाधिकारी आहेत, ज्या ताई वगैरे आहेत, म्हणजे आपल्या वाजपेयी ताई वगैरे आहेत, त्यांच्याशी आपण बोलू आणि पूर्ण कार्यक्रम.
हिंदू युवा वाहिनीच्या कार्यक्रमात शेकडो महिलांची गर्दी. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट विधवा महिलांना योजनेमार्फत मदत तसेच त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारावर उपाययोजना सुद्धा या कार्यक्रमातून लक्षात आल्या. या कार्यक्रमात हिंदूच नव्हे तर मुस्लिम समुदायाच्या महिला सुद्धा आपल्याला दिसून येतात. हिंदू मातृशक्तीने मानवतेचा पूर्ण परिचय देत या कार्यक्रमातून चांगला संदेश दिला.
सोबत हिंदू युवा वाहिनीचे अध्यक्ष नेहा वाजपेयी ताई आहेत. ताई, मला सांगा, हा प्रोग्राम कशासाठी घेतला आणि एवढ्या महिला कशासाठी?
ये जो महिलाएं हैं ये सभी मातृशक्ति संगठन से जुड़ी वाली है और ये जो प्रोग्राम है यहाँ कावड़ के बारे में बताया जाएगा. जैसे हर साल हमारी कावड़ निकलती है वैसे ही ये साल भी हमारी कावड़ निकलेंगी तीस जुलाई को और भव्यता से सभी लेडीज इसमें अ, सहभाग होने के लिए यहाँ आई है और आईडी कार्ड वितरण आज का कार्यक्रम है.
आयडी कार्ड कशासाठी?
कावड़ के लिए आईडी कार्ड, जो हमारे सदस्यता का कार्ड रहेगा, हिंदू युवा वाहिनी सदस्यता कार्ड.
तरी समजा किती सदस्य असतील आता एवढ्या महिला आहे की अजून येणार आहेत? तर इथं ताई, महत्वाचं म्हणजे इथं तर मला बुरका घातलेला दिसून राहील.
और भी और भी आने वाले हैं. हा, ते पण आहे ना आमच्यात, वो भी है हमारे.
हो का? हिंदू युवा वाहिनीच्या कार्यक्रमामध्ये आपण कधीच असं पाहिलं नाही. या ताई आहेत आपल्यासोबत. आप सब जने किस किस लिए आए यहाँ पे?
ये महिला शक्ति के योजना का लाभ लेने.
महिला शक्ति योजना का लाभ लेने.
हम्म.
कावड़ यात्रा में भी आप जाने वाले हैं?
हाँ, मतलब हमको नहीं पता वो यात्रा का.
वो नहीं पता क्या?
नहीं.
ठीक आहे. तरी आपण कसं कावड यात्रेत जरी हे जात नसतील, पण महत्वाचं म्हणजे हिंदू युवा वाहिनी या कार्यक्रमासाठी यांचंही योगदान आणि हे उपस्थित असणं म्हणजे हे लय मोठी गोष्ट झाली बाबा. हे काहीतरी युनिक आहे. त्यासोबत हिंदू युवा वाहिनीचे अभयदादा वाजपेयी. अभयदादा, नेहमीच पाहिजे तुम्ही कार्यक्रम आगळे वेगळे राहतात आपले. आज एवढ्या महिला आपल्या मधात आहेत. तुम्ही आम्हाला ताईनं सांगितलं I card वगैरे वितरण आहे, कावड यात्रा, तर कावड यात्रा आहे. आता याच्या मागं अजून काय काय करणार आहे ते सांगा.
कावड यात्रा तर आम्ही काढतोच, त्यासोबत आम्ही जे महिलांना घरच्या कामासाठी लागणारे उपयोगी वस्तू असतात आणि त्यांच्या मुलांना बाळांना लागणारे जे सामग्री असतात लिहिण्यासाठी, वाचण्यासाठी व शाळेत जाण्यासाठी, तर त्यासारख्या काही सा-, काही सामग्री आम्ही वाटप करतो. आणि तसेच आम्ही विधवा पेन्शन योजनेचाही कार्यक्रम केलेला आहे. और त्याचबरोबर आम्ही महिलांसोबत एक असा संवाद निर्माण करतो की तुम्ही आम्हाला सांगा की तुम्हाला काय परेशानी आहे व त्याच परेशानीवर आम्ही काम करून त्यांना त्यांच्या तोंडावर आम्ही ह-, ह-, हसायचे ते, यानी बोलने का मतलब ऐसा है कि उनके चेहरे पर हम एक हंसी की मुस्कान ला देते हैं यही कार्य कर कर. और उनके साथ हम निरंतर तौर पर एक घर में परिवार के तरह रहना कैसा चाहिए, परिवार में कैसा संबंध बनाना चाहिए, ऐसी हम उनके साथ में एक पारिवारिक संबंध बनाते हुए उनको हमारे हर कार्यक्रम में बुलाते हैं और हर कार्यक्रम की उनको जानकारी देते हैं.
मी पाहिलं की जवळपास बुरखा घातलेला आहे, म्हणजे मुस्लिम समुदायातले काही लेडीज आहे, तर ह्या कशासाठी?
हा, जे मुस्लिम बाया आमच्या सोबत आलेले आहेत तर त्यांना असा मेसेज भेटलेला आहे की आम्ही जे विधवा पेन्शन योजना करत होतो तर ते पूर्ण महिला एकच ग्रुपवर आहे. तर त्यामधील काही महिलांना असं वाटले की आम्हालाही इथं काही, अ, काही ऐकायचे आहे, काही भेटायचे आहे आणि ते आमच्या परिवाराचे आहे आता, तर ते सगळे जण आमच्यासोबत ऐकण्यासाठी इथं सोबत आलेले आहे की आम्ही जे कार्य करतो ते कार्य कशा पद्धतीने करतो आणि ते कार्य झाल्यावर त्यांना काय फायदा होते तेच ते सर्व गोष्टी ऐकण्यासाठी इथं आलेले आहे.
आता आपण कावड यात्रा काढणार आहे काहीतरी तीस तारखेपासून, तर कावड यात्रा तीस तारखेला कुठून कुठपर्यंत जाणार आहे?
कावड यात्रा आमची तसं तर आम्ही हे जे कावड यात्रा काढतो तर याचा जल आम्ही, अ, काशी विश्वनाथ वरून बोलवतो आणि त्या, त्या जलाला आम्ही तिलक चौक परतवाडामध्ये तिथून सुरुवात करतो आणि ते सदर बाजार होऊन फिरत फिरत ते सापन मंदिर पर्यंत ते संपते व त्यानंतर आम्ही महाअभिषेक करतो शिवलिंगचा आणि आरती होते, भजन होते आणि त्यानंतर सगळे महिलांना तिथं अप-, अल्पाहार दिला जाते. त्याचबरोबर हे कार्यक्रमची समाप्ती होते.
आपल्याला एक महिला आहेत, यांना काहीतरी हिंदू महिला शक्तीच्या मार्फत काहीतरी योजना भेटल्यात म्हणते. काकू, काय काय योजना भेटल्या तुम्हाला इथून?
हं, पाचशे रुपये भेटले आणि पुढचा महिना आता चालू होईन आता. आणि लाईट बिल, हा, आणि नळाचं बिल आणि रेल्वे स्टेशन हे गाडीचं.
रिझर्वेशन कुठं जायचं असलं तर ते रिझर्वेशन किती कमी पैशात की पूर्ण फ्री आहे?
हा, रिझर्वेशन. हा. फ्री आहे.
पूर्ण फ्री आहे.
हा.
योजना है. और जैसे विधवा औरतों के लिए ये योजना बहुत अच्छी है जैसा
त्या सोबत बंटीभाई आहेत केजरीवाल. बंटीभाईला आपल्या परतवाड्यात अचलपुरात ओळखत कोण नाही बा, बंटीभाई म्हटलं की नावच वेगळं आहे. बंटी भैया, इथून कावड यात्रा जाणार आहे म्हणते कुठंतरी, इतंभूत माहिती पूर्ण सांगा, कुठून कुठपर्यंत कशी जाणार?
तीस तारीख को सुबह नौ बजे तिलक चौक से दुरानी चौक, भयानक चौक होते सदर बाजार से सापन मंदिर तक पूरी महिला की कावड़ यात्रा भव्य निकाली जा रही है। और ये इसके बारे में बताओगे कार्यक्रम? आज इनको जो कार्ड वाटप कर रहे हैं महिला को, और इसके बाद हमारे जो अभय जी, नेहा वाजपेयी जी और बाकी सब मिलकर जो विधवा भाइयों के लिए तलाकशुदा के लिए जो कार्यक्रम चला रहे हैं, उनके बारे में भी आज अभय जी इसके बारे में आपको मार्गदर्शन करेंगे। और ज़्यादा से ज़्यादा हमारा आ, समाज सेवक के अंदर इसमें रूप है कि हर महिला को कैसा सक्षम बनाया जाए।
बंटीभैयाचे सहकारी प्रमोद कांबळे सर आहेत, जे नगरसेवक राहून आहेत. तर सर सांगा मला या कार्यक्रमाचा, जसा आपण पाहतोच की एवढ्या सगळ्या महिला आहेत, काहीतरी योजनेचा लाभ आहे म्हणते आणि कावड यात्रेचा काहीतरी विषय आहे, सांगा बरं.
या श्रावण महिन्याच्या पावन तीर्थावर बंटी भाऊ यांच्या ज्या सामाजिक संघटना आहेत त्यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही कावड यात्रेचं आयोजन केलेलं आहे. त्या यात्रेत आम्ही संपूर्ण सह सहभागी होणार आहोत. त्याचप्रमाणे बंटी भाऊ या कावड यात्रेच्या माध्यमातून ज्या महिलाच्यासाठी ज्या काही योजना आहेत त्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी राबवत आहेत आणि त्यांना भरपूर असा लाभ सुद्धा या ठिकाणी मिळवून देत आहेत. त्याच्यामुळं बंटी भैयाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे आणि मी सर्वांना विनंती करेल की अशा या सामाजिक कार्यकर्त्याला निश्चितच सहकार्य करावं अशी अपेक्षा ठेवतो.
तो मेरी पूरी टीम यहाँ खड़ी है, इनके चेहरे आप देख लो. हिंदू युवा वाहिनी की कोर कमेटी की टीम, रानी पांडे, आरती शर्मा, रानी व्यास, मेघा दीदी, सिया मोटवानी, शीला वानखड़े. मैं अगर आपको कोई भी समस्या है तो आप इनसे संपर्क कर सकते हो. और मेरा आप सभी से ये निवेदन है कि अपने डॉक्यूमेंट्स किसी भी पराए लोगों के हाथ में ना दें. आप मेरे ऑफिस में लाके दे सकते हो या आप ये जो कोर कमेटी की महिलाएं हैं इनके पास लाकर दे सकते हो. वो अभी सिर्फ विधवा महिलाओं के लिए चालू हुआ है. इसके बाद तलाकशुदा महिलाओं के लिए भी ये उपक्रम चालू होगा. उसके बाद जो अपंग महिलाएं रहती है उनके लिए भी ये उपक्रम लाया जाएगा है. वो आप और भी लेडीजों को बताइए और भी विधवा माताओं महिलाओं को बताइए ताकि ये योजना हर किसी के तक पहुंचे.
पाहिलं या मातृशक्तीनं कोणकोणत्या योजना विधवा लेडीज साठी तयार केलेल्या आहेत, म्हणजे देणार आहेत. त्याच्यात एक आहे हिंदू वाहिनी मातृशक्ती मार्फत योजना, सहा योजना देणार आहेत. सहा म्हणजे विधवा महिलाला आजीवन पेन्शन योजना देणार आहे. दुसरी म्हणजे लाईट बिल फ्री देणार आहे. तिसरं, विधवा महिला आहे आणि तिला जर कधी मूल असलं तर बावीस वर्षापर्यंत त्याचं शिक्षण भारतात असो की भारताच्या बाहेर असो ते फ्री राहणार आहे. हा आवास योजना, ज्या विधवा महिलेला जर कधी घर नाही आहे तर तिला आवास योजना फ्री देणार आहेत. त्यानंतर पाणी bill free, light bill free, म्हणजे आपल्या हिंदू युवा वाहिनी मातृशक्तीच्या मार्फत आजच्या कार्यक्रमातून त्यांनी सहा योजना या विधवा महिलांना दिलेल्या आहेत.